माझ्याकडून अ, जे पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने मी सर्वांना बेस्ट विशेस देतो, जे स्टुडंट्स आहे त्यांचे पालकला सुद्धा, की खूप अ, मेहनत घालून तुम्ही ह्या परीक्षेची प्रिपरेशन केलेली आहे. आत्ता स्टॅ सेंटरवर जाऊन पूर्ण ऑनेस्टी आणि इंटिग्रिटीसोबत हा एक्झाम दिला पाहिजे. त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही चांगला मार्क्स होऊन पास करा. पण तसेच आमचे पोलीस डिपार्टमेंट आणि प्रशासन, एज्युकेशन डिपार्टमेंट असो का महसूल, हा सर्व पूर्णपणे सज्ज आहे की एक अ, शांततात आणि कायद्यामध्ये राहून हा पूर्ण परीक्षा शांततेत पार पाडू. त्यामुळे आमच्याकडे एकशे सात सेंटर असा आहे ज्यामध्ये की बारावीचे एक्झाम होणार आणि त्यामध्ये जवळपास तीस सेंटर असा आहे जे सेन्सिटिव्ह, संवेदनशील म्हणून आम्ही जास्त त्यांच्यावर ऑफिसर आणि कर्मचारी, होमगार्ड्स नेमतो. प्रत्येक सेंटरवर आम्ही टू प्लस टू असा दोन अंमलदार, दोन होमगार्ड असा नेमतो आणि जसा जसा संवेदनशीलता वाढत जाणार तसा तसा आमची ऑफिसर्सची आणि स्टाफची डिप्लॉयमेंटसुद्धा जास्त असतो. तसेच आम्ही सूचना दिलेला आहे आमची डी वाय एस पीपासून पोलीस स्टेशन इन्चार्ज आणि सर्व दुय्यम अधिकारी असा प्रत्येक स्टेशनवर पोलीस सेक्टर पेट्रोलिंग म्हणून जाऊन पेट्रोलिंग करतील आणि जे काही डिस्टर्बिंग एलिमेंट किंवा न्यूसन्स एलिमेंट सापडतील त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होईल, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई होईल. आणि आजच अ, उस्माननगर पोलीस स्टेशन हद्दमध्ये आम्ही पाच लोकांवर प्रतिबंधक कारवाई एकशे सात सी आर पी सी जे जुना होता त्याचप्रमाणे आम्ही करत आहोत. आणि तसेच आमच्याकडून एक वॉर्निंग आणि सजेशन पण राहणार की काही असा ॲडव्हेंचरमध्ये तुम्ही जाऊ नका, काही न्यूसेन्स पोलीस अ, हा एक्झाम सेंटरवर करू नका, अदरवाईज तुमच्या अगेन्स्ट योग्यता अ, कानुनी कारवाई, कायदेशीर कारवाई होणार. पण अ, तसेच एक बार अ, परत बेस्ट विशेस सर्वांना, सर्व स्टुडंट्सला आणि सर्व पालकांना. Thank you.